नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर आज आहे शेवटचा दिवस बाप्पाचा. आज आहे 6वा दिवस, आज आहे गणेश विसर्जन. तर आज नॉर्मल रुटीन आपलं झालेलं आहे सकाळपासून. सगळं झाडलोट, रांगोळी, देवाची पूजा, दुर्वा वगैरे नीट करून दुर्वाची जोडी घालून वगैरे सगळी झालेली आहे. आता नैवेद्य तयार होतोय, नैवेद्य पण दाखवणार आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही गौरीची साडी बदलत नाही. गौरी काल जागवल्यावर असं आम्ही म्हणतो की गौरी आपली घरी निघून जाते, त्यामुळे दोनच दिवस आम्ही साड्या नेसवतो. तर आज त्याच साडीवर आहे गौर आपली. मी व्हिडिओ टाकते त्याचा. आणि आता आम्ही बाकीची वाडीतली घरं फिरायला म्हणजे देवाच्या दर्शनाला चाललो आहे, बाकीच्या वाडीतल्या गणपतींची. आणि मग 3, 3:30, 4 वाजता गणपती आम्ही काढतो बाहेर. तर त्याचा मी फुल ब्लॉग शूट करेन. आणि वाईट वाटते बाप्पा जातोय तर. <laughs> चला, माझ्या गोदूला बाप्पा. ही बघा आपली गवर सुंदर दिसते. आम्ही गळा भेट पण करतो गवरीला निघताना, इकडनं बाहेर काढताना. आपली शेवटची आरती वगैरे ती पण घ्यायची आहे, ती पण ॲड करेन. निघून पण गेले 6 दिवस, समजतलं पण नाही.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य प्रेमे आलिंगन अनंत पूजन महादेव वाईन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
जय श्री गणराया. सालाप्रमाणे दरवर्षी आमच्या घरी तुमचं आगमन होतं की येता सांग 4 दिवस तुमची जी काही पूजा अर्चना केलेली आहे ते मान्य करून घ्या. तुमची पूजा अर्चना करताना काही चुकवा घडली असेल तर पुन्हा एकदा पुन्हा चूक होणार नाही याची आम्हाला बुद्धी द्या. आज इथे सगळे हजर आमच्या 2 मुलींचे तर लग्न ह्या महिन्यात होणार, 1-2 महिन्यात होणार आहेत. त्या पुढच्या वर्षी तुम्ही जोडून तुमचे दर्शन येतील. त्यांच्या लग्नात त्या कार्यात कोणत्या कोणत्या अडचणी येणार नाही, दोघांची लग्न व्यवस्थित पार पडू दे एवढी तुमच्या चरणी प्रार्थना आणि सर्वांना सुखाने दृष्टावादाने सांभाळ करा.
हे घ्या फुलावरच कुठे हे काढून ठेवा रे सूरज, नीरज. अरे हे
तुमच्या नादात मी टोपी टाकली होती.
वहिनी अब इथे असं पिन लावून ठेवलंय दोघी वहिनींनी बघा.
नाही नाही, मी काढलं नाही अजून. ते फळं घेतो ना प्रसादीला आंटी, प्रसादीला फळं घेतो ना.
ए वैभवी,
गौरीला भेटली.
विंदादा गेला आवरायला. पदर आहे ना हा, असाच खोच, असाच खोच ना, आत खोचते ना.
आपण काय उचलू?
आता बाई नेऊन ठेव तिकडे. जायचंय त्यांना घेऊन.
वैभव दीदी,
मला भेटू दे. आधी वेट जाणार नाहीस ना?
दीदी कुठे गेली?
दीदी तयार होते.
विसरते कोणी राहिले पी. गुड्डी आणि आजी वैभव राहिले ना.
गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
चला आता काय भाई, सरळ घे ना गणपती.
फिरवायला नको असणार.
हो, पण त्या दिशेला कुठे फिरवतो?
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया मोरया.
अगं बाई, काय सांगू मी.
बिना चप्पलच्या बाई.
अगं दीदी कुठे चाललीस पुढे दीदी?
गेले परत काय नाव नाही.
आंटी सावकाश आहे का?
नीट पकडा, नीट पकडा.
पुढच्या वर्षी
लवकर या.
आता कसं?
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
एक खाली घ्यायचा आणि
अरे शंकर,
अजून 10-15 मिनिटं उशीर झाला असता आपल्याला.
असंच पाहिजे. हा.
स्पीड कॉम्प्रोमाइज करणार नाही. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
हॅलो इथं बाळासाहेबांची इथं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पावसान गोंधळ केला असताना मला समजलं.
नीरजची चप्पल ओढत होत नाही एवढी तरी मोठी.
अरे कोणतरी सोबत थांबा.
अरे हाय, शंकर आणि गौरी पाठीच आहेत तुझ्या.
आता सगळे खडे आहेत.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
लोक जमलेत सगळी.
चल इकडे मागव.
अगरबत्ती पण आणलेली आहे.
ये तू थांब, तू थांब. आला आला, ये आला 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 आला.
दोन दोन आला आला समोर आहे.
गणपती बाप्पा
सगळा वाटतो हे करून टाकेल घोटाळा.
मोरया.
वार्ता विघ्नाची.
जय देव जय देव जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
बरोबर तर जरा मध्ये मध्ये साईड जागा ठेवा.
चिन्मय येऊ का त्यासोबत? चल की. चल असं पकडायला इकडे.
ए चिनू.
<laughs>
ए चेनू,
सावकाश.
ए इकडे बघ. असं तर असेल.
दर्शनाला गेलं तर तुम्ही होतात ना, भाव बोलला मी जाईल.
मस्त घातलंय.
पण जे ज्या पद्धतीने दिवसाचा प्रत्येकाचा असंच असतो, नंतर 3 दिवसाचा, नंतर 5 दिवस.
बरोबर.
चांगला गेला, चांगला गेला, एवढं फक्त म्हणणार. ते करायला किती पैसे लागले याचा कोणी विचार नाही करणार. एक माणूस जाय.
ए पाऊस येतो लवकर.
माझं कुठं आहे? हा, येत आहे.
संध्याकाळी 1000 रुपये गुगल पे करा.
बघा आपण काकी असायचं एका दगड लागायचं तिकडे.
आई शपथ.
अरे चल.
नाही नाही, मी जात नाही. अरे.
खिडकीच्या काचा फुट नको.
बंब पेटवणार.
विनोदा थांब, विनोदा इकडे ये ना. आपण ही दगड का घेतो, असे वाळू का जमा करतो?
ही दगड घेतो म्हणजे आज आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं. वर्षातनं एकदा बाप्पा येतो. बाप्पा गेल्यानंतर त्याची पूर्ण कृपादृष्टी सगळ्या आपल्या घरावर आणि घराच्या परिसरावर राहावी, काही अडीअडचण येऊ देऊ नये, सगळ्यात चांगलं यश मिळावं आणि सगळ्यावर चांगलं त्याचं नजर राहावी, कृपादृष्टी राहावी, यासाठी आपण ती वाळू जी आहे ती बाप्पाची वाळू म्हणून ती सगळीकडं टाकतो.
Okay, thank you. चला आम्ही निघालो आमच्या परतीला. सुट्टी संपली.